नमस्कार. मालेगाव तालुक्यातील रेगावपासून सुमारे 5 किलोमीटर अंतरावर डोंगरामध्ये मध्यभागी प्रसिद्ध ऋषी महाराजांचे देवस्थान तामकराडा येथे दर सोमवारी भाविकांची नवस फेडण्यासाठी परिसरातील अनेक भाविक भक्त येऊन नवस फेडत असतात. दर सोमवारी ऋषी महाराजांची सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस आरती होते. आज नागपंचमी निमित्ताने रेगाव, मालेगाव, पांगरीकुटे, डोंगरकिनी, चांडस, कळमगाव, कोळगाव इत्यादी गावातील नागरिकांनी, परिसरातील शेकडो भाविक भक्तांनी दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला.